नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं AtoZ मराठीमध्ये. आणि मित्रांनो, आपण जे व्हिडिओज बनवतोय किंवा जे प्रमोज टाकतोय त्याच्याखाली खूप साऱ्या अशा कॉमेंट्स येत आहेत की हा जो अरबाज आणि निक्कीचा जो काही ड्रामा चालू ना बिग बॉसच्या घरामध्ये, तो प्री प्लॅन्ड आहे. म्हणजे त्यांनी ठरवून केलेल्या या सगळ्या गोष्टी, जसं की त्या दोघांमध्ये भांडणं चालू आहेत पण यांनी हे ठरवून केलेल्या काही गोष्टी आहेत. आता असं का वाटतंय प्रेक्षकांना की हे जे होतंय बिग बॉसच्या घरामध्ये निक्की आणि अरबाजचं जे भांडण आहे ते प्री प्लॅन्ड आहे किंवा त्यांनी ठरवून केलेली ही गोष्ट आहे? तर याच्या मागची देखील खूप सारी कारणं आहेत तशी बघायला गेलं तर. पण आपण जाणून घेऊयात की नेमकं असं काय असू शकतं ज्याच्यामुळे यांनी ठरवलंय की आता आपण दोघं भांडणं करूयात आणि लाईमलाईटमध्ये आपण दोघंच राहूयात, म्हणजे अरबाज आणि निक्की. जर तुम्ही कालचा एपिसोड पाहिला असेल तर याच्यामध्ये जवळपास अरबाज आणि निक्कीवरच पूर्ण जो एपिसोड आहे तो होता. बाकीचे जवळपास जे इतर सदस्य आहेत ते फक्त आणि फक्त सपोर्ट रोलमध्ये होते, याला सोडवायला जा, त्याला सोडवायला जा. आणि अभिजित कुठेतरी मध्ये एक दाबला गेला होता, तो एक वेगळा भाग आहे. पण बाकीचे इतर जे सदस्य आहेत त्यांचा कुठं काहीही रोल नव्हता काल. फक्त आणि फक्त अरबाज आणि निक्की या दोघांचंच भांडण आपल्याला पाहायला भेटलेलं आहे. पण आता असं का वाटतंय की अरबाज आणि निक्कीचं जे भांडण आहे ते प्री प्लॅन्ड आहे? हे बघा, आता विचार करायला गेला आपण तर निक्कीला तसं तर कोणाचा काही फरक पडत नाही, कोणी आलं आणि कोणीही गेलं तिला असा काहीच फरक पडत नाही. पण तुम्ही जर पाहिलं असेल तर काल निक्की एवढं सगळं बोलूनही एवढं सगळं करूनही ती शेवटी अरबाजला जाऊन मिठी मारत होती आणि असं वाटत होतं की ती मुद्दा वाढवण्याचा प्रयत्न करते कुठेतरी, म्हणजे कॅमेऱ्यासाठी करते ती. जाऊन त्याला मिठी मारणं, प्रत्येक वेळेस जाऊन पोक करणं किंवा काहीतरी बोलणं, अशा पद्धतीच्या ज्या गोष्टी आहेत. एकदा जर कोणी तुला बोलत असेल की माझ्याजवळ येऊ नको किंवा तुमच्यात जर भांडण झालं असेल तर तो माणूस त्याचा तोंडही पाहत नाही खरं बघायला गेलं तर. पण हा अरबाज आणि निक्की काय करतायत माहिती आहे का? निक्की त्याच्याकडे जाते, त्याला मिठी मारते, म्हणते की नाही नाही असं नाही तसं नाही, तू मला खरंच बोलणार नाही का किंवा तुला खरंच इच्छा नाही का? पण अरबाज देखील काही बोलत नाही त्याच्यावरती की मला खरंच बोलायचं नाही, असं नाही तसं नाही. तोही आपलं फक्त मस्त मजा करतोय, भांडतोय, काही बोलतोय, काही करतोय, पण डायरेक्ट असं नाही आहे. कसं होतं ना, माणसाचं भांडण जर झालं तर तसं बघायला गेलं तर निक्की आणि अरबाजचं जे भांडण आहे ते खूप टोकाचंच गेलेलं आहे. त्यामुळे त्यांनी तिथं एकमेकाचं तोंड पाहणंही आपल्याकडून ते एक्सपेक्टेड नाही आहे. पण तरी देखील ते दोघं एकमेकांच्या पुढे येत आहेत आणि बोलत आहेत. त्याशिवाय दुसरी अजून एक बाजू जर बघायला गेलं तर अरबाजचा ऑलरेडी बाहेर पार्टनर आहे, सगळ्यांना माहिती आहे कोण आहे काय आहे ते. पण तरी पण तो बिग बॉसच्या घरामध्ये दिसण्यासाठी काय आहे ना, काही लोक जे स्ट्रॅटजी करून येतात की बिग बॉसच्या घरामध्ये दिसण्यासाठी आपल्याला एक कपलवाला जे हे आहे ना खेळ तो खेळावा लागेल. म्हणजे काय की आपण अजून जास्त दिसू, म्हणजे लोकांना एक रोमॅन्टिक गोष्टी किंवा एखादं प्रेम प्रकरण, हे जे काही असतं ना ते बिग बॉसच्या घरामध्ये खूप म्हणजे आवडतं बघायला. त्यामुळे यांनी हे तर 100% आहे की यांनी अगोदरच ठरवलेलं आहे की आपण अशा पद्धतीचं काम करायचं आहे, प्रेम प्रकरण वगैरे दाखवायचं म्हणजे लोक आपल्याला जास्त बघतील, आपल्यावर कॅमेरा जास्त राहील. त्यामुळे कुठेतरी बाहेर आपला कोणीतरी वाट बघतंय, बाहेर आपला कोणीतरी पार्टनर आहे, हे असूनही जर तुम्ही अशा गोष्टी करत असाल तर याचा अर्थ काय समजायचा की याचा अर्थ हाच आहे की ह्या ज्या गोष्टी घडत आहेत बिग बॉसच्या घरामध्ये त्या प्री प्लॅन्ड आहेत. एक महिनाभर तुम्ही एकत्र राहिला आणि एक महिन्याच्या नंतर असं काय झालं एवढं की तुम्ही डायरेक्ट एकमेकांचं म्हणजे तोंडही बघायला तयार नाहीये, किंवा अरबाज म्हणतोय तू येऊ नको माझ्यापाशी, असं करू नको, तसं करू नको, असं कुठेतरी वाटतंय. हे सगळं बघून जो ड्रामा चालू आहे बिग बॉसच्या घरामध्ये ते बघून तरी असं कुठेतरी वाटतंय की कुठेतरी शंकेची पाल चुकचुकते की अरबाज आणि निक्की यांचं जे भांडण आहे ते खरंच रिअलमध्ये आहे का, की काही दिवसानंतर अजून हे लोक एकत्र येतील. कारण फक्त आणि फक्त जर हे लोक कॅमेऱ्यासाठी करत असतील तर हे म्हणजे उशीर होणार नाही की ही लोक अजून एकत्र यायला, लवकरच आपल्याला ते एकत्र नंतर आलेले दिसतील आपल्याला. कारण बिग बॉसच्या घरामध्ये कसं आहे ना, जर भांडण झालं तर माणूस शेवटपर्यंत त्याच्याशी सहसा बोलत नाही, जर खरंच भांडण झालं असेल तर. पण वरून वरून असंच करायचं म्हणून भांडण केलं असेल तर मात्र या ज्या गोष्टी आहेत त्या लोक विसरून जातात आणि त्यांना माहीत आहे की आपण फक्त हे कॅमेऱ्यासाठी केलं होतं, लोकांना दाखवण्यासाठी केलं होतं, याच्यामध्ये कुठे रिअल नव्हतं काही. त्यामुळे हे लोक पुन्हा एकत्र येतात. आणि अरबाज आणि निक्कीचं जे भांडण झालंय ते खूप टोकाचं झालेलं आहे, त्याच्यामध्ये एक जणही समजून घेत नाहीये. पण तरी देखील हे लोक जर एकत्र आले नंतर जाऊन पुढे तर हे समजून घ्या की हे जे भांडण आहे ते बनावट आहे आणि फेक आहे. फक्त आणि फक्त इतर सदस्यांना ते उल्लू बनवत आहेत, जनतेला देखील उल्लू बनवत आहेत आणि हा त्यांचा एक खेळाचा भाग आहे, ही स्ट्रॅटर्जी. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं याच्यावरती? हा अरबाज आणि निक्कीचा जो काही गेम चालू आहे बिग बॉसच्या घरामधला तो फेक आहे की रिअल आहे, यावर तुमचं काही मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.